नांदेड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दिनांक पंचवीस, सव्वीस, सत्तावीस रोजी संगीत शंकर दरबार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. संगीत शंकर दरबार हा कार्यक्रम तीन दिवस चालणार असून भरगच्च अशा कार्यक्रमाची मेजवानी नांदेडकरांना मिळणार आहे. या संगीत शंकर दरबार कार्यक्रमासाठी नांदेडकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा असे आमदार श्रीजा अशोकराव चव्हाण यांनी आवाहन केले आहे.
नमस्कार सर्वांना, मी आमदार श्रीजा अशोकराव चव्हाण. आपल्या सर्वांना माहिती आहे, संगीत शंकर दरबार हे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला होणार आहे. तसंच कुसुम महोत्सवसुद्धा सत्तावीस, अठ्ठावीस आणि एक, सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च या तीन दिवसात आयोजित केलं झालं आहे. बरेच रंगारंग कार्यक्रम असणार आहे. पहिले दिवस आपल्याकडे फोक मराठी हे येणार आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याकडे फॅशन शो आणि रंगारंग संगीत कार्यक्रम आहे आणि तिसऱ्या दिवशी एक मार्चला आपल्याकडे पद्मश्री चे विजेते कैलाश खेरजी हे कॉन्सर्टसाठी येणार आहे. सगळे कार्यक्रम संध्याकाळी सहा वाजेपासून असणार आहे ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत. आणि तसंच कुसुम महोत्सवमध्ये बरेच बचत गट आहेत, बरेच शॉपिंग फेस्टिवलमध्ये स्टॉल्स आहेत, फूड फेस्टिवल आहे. ते सकाळी सहा सकाळी दहा ते संध्याकाळी दहा वाजेपर्यंत असणार आहे. आपण सर्व नांदेडकरांनी हे यशवंत कॉलेज महाविद्यालयाच्या प्रांगणात यावं, या कार्यक्रमांचं, सांस्कृतिक कार्यक्रमांचं, शॉपिंग फेस्टिवलचं आणि फूड फेस्टिवलचं आनंद घ्यावा ही आपल्या सर्वांना मी मनापासून विनंती करते. धन्यवाद.